नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेली तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली त्रेसष्ट क्विंटल जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे डो डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली अठराशे तीन क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकलची सोयाबीन.